नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण केळीच्या कोक्याची किंवा केळफुलाची भाजी तयार करूया. तर इथे बघा मी हे केळफूल काढून आणले आणि त्याची आधीच अशी पानं उघडली आहेत, म्हणजे वरवरची वरची, तर ते मी काढून घेतली आहेत बघा. आणि आता इथे म्हणजे ही केळीच असतात, तर अशी असतात ती आतमध्ये. आणि मग जेवढी केळी तयार झाली की आपण हे काढतो केळफूल आणि मग आता साफ करतो. तर साफ करायला हा एक मधी देठ असतो बघा, कडक असतो तो, तर तो काढून टाकायचा. आणि हे नकासारखं असतं ते पण काढून टाकायचं. पुन्हा एकदा दाखवते मी तुम्हाला बघा, हा मध्ये असा एक देठ असतो बघा, दिसतोय त्याला असं चंबू आहे वरती, बाकी कोणालाच नाही आहे, तर तो काढायचा कारण तो कट होत नाही, कडक असतो आणि चिरला पण जात नाही. आणि हे नकासारखं असतं बघा, ते काढून टाकायचं. म्हणजे मग आपली ही केळफुलं म्हणजे आहेत जी आतमधची ती साफ होतात. आणि मग कट करून घ्यायची जेवढी बारीक हवी तेवढी तुम्हाला. आणि रात्री शक्यतो केळफूल आहे ते चिरायचं आणि असं रात्रभर पाण्यात घालून ठेवायचं. मी हे रात्रभर घालून ठेवलेलं पाण्यात आणि त्यानंतर जरा असं दाबून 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 घ्यायचं, कारण खूप जणांची तक्रार असते की केळफुलाची भाजी कडू होते. पण बरेच लोक असतात ते काय करतात, केळफूल लगेचच आणतात, चिरतात आणि भाजी करायला जातात, त्याच्यामुळे बऱ्याच जणांची भाजी कडू होते. तर इथे बघा मी 2 पाण्यामध्ये असं हे बघा दाबून दाबून घेतले, त्याच्यापेक्षा जास्त करू नका, वाटलंच तुम्हाला तर 3 पाणी वापरा, पण 3 वेळाच धुवा, जास्त वेळा धुवू नका त्याला, कारण मग चोथा राहणार, काळं पाणी हे निघतच राहणार आहे ह्याचं. आणि हे कट केल्यानंतर हात इकडे तिकडे कुठे लावू नका कपड्यांना, कारण ह्याचा डाग आहे तो खूप खराब येतो, त्याच्यामुळे अगदी सांभाळून ह्याला कट करायचं. तर इथे बघा मी पाण्यात असं पिळून घेते, 2 पाण्यामधून काढून घेतलंय मी आणि घट्ट असं पिळून घेतलंय. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर बघा असं व्यवस्थित आपलं हे पिळून झालेलं आहे फूल. जास्त वेळा तुम्ही पाण्यात ह्याला काढू नका, चव जाणार निघून सगळी त्याची. इथे काळे वाटाणे मी भिजत घातले आहेत, चवळीसुद्धा तुम्ही वापरू शकता याच्यामध्ये, ती पण छान लागते चवीला. तर बघा आपण तेलामध्ये तमालपत्र आणि कांदा टाकलाय, तो छान असा परतून घेतोय, व्यवस्थित परतून घ्यायचं कांद्याला, कारण आपण फोडणीमध्ये टाकतोय तो. वरून कांदा घालणं आणि फोडणीत टाकणं खूप फरक आहे, त्यामुळे फोडणीतला असतो तो परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपण एकच मसाला वापरतोय, मालवणी मसाला, तर तो टाकलाय मी. थोडीशी हळद टाकते इथे मी आणि मीठ नंतर टाकणार आहे, कारण ही भाजी मी मालवणी मसाल्यामध्येच करणार आहे, प्लेन मालवणी मसाला, कारण आमच्या घरी तीच म्हणजे मालवणी मसालाच आवडतो, त्यामुळे आणखी काही मसाले टाकणार नाही आहे मी. तर इथे बघा आपण ते केळफूल दाबून घेतले, ते सगळं परतून घ्यायचे. आणि मी तुम्हाला अशी भाजी करायला दाखवणार आहे की शक्यतो म्हणजे काय माहिती तुम्हाला पाणी लागतं की नाही ते भाजी शिजवायला, पण मला एक थेंबसुद्धा पाणी लागत नाही. आता वाटाणेसुद्धा मी उकडून घेतलेले नाही आहेत, तरीसुद्धा तुम्हाला दाखवते की बघा वाटाणेसुद्धा त्याच्यातले शिजणार आहेत. आपण हे फूल चांगलं असं फोडणीमध्ये परतून घेऊया.
त्यानंतर मी ह्याच्यात थोडा कच्चा कांदा टाकणार आहे. मी दाखवते त्या पद्धतीने एकदा भाजी तुम्ही नक्की करून बघा, म्हणजे मग घरातले सुद्धा बघा 2 चपात्या जास्तच खातील आणि अगदी बोटं चाटून जेवतील अशी भाजी होते. अगदी मटणाचा फ्लेवर येतो त्याला. तर इथे बघा मी वाटाणे आहेत हे कच्चेच टाकते, दिसत असतील तुम्हाला. हां, वाटाण्यामध्ये 2 प्रकार येतात हे लक्षात ठेवा. एक प्रकार येतो तो खूप शाईन असतं, असं तेल लावलेले वाटाणे असतात, तेल लागलं असंच दिसणार तुम्हाला पॅकेटमध्ये. आणि एक वाटाण्याचा प्रकार येतो एकदम असं खडबडीत येतो, म्हणजे टाकाऊ वाटाणा कसा असतो तसं दिसतो तो, त्याला काही शाईन बिन नसते. तर तो साधा जो वाटाणा असतो ना, टाकाऊ दिसतो, तो घ्यायचा, म्हणजे तो वाफेवर शिजतो. आणि हा तेल लावलेला आहे ना, ह्याला किती शिट्ट्या करा, वाफेवर शिजायचं सोडाच, पण किती शिट्ट्या करा तो लवकर शिजत नाही. तर काळे वाटाण्यांमध्ये सुद्धा 2 प्रकार आहेत. बघा मी पाणी टाकलं नाही, पाणी वरती ठेवलंय, पण आपल्या भाजीला पाणी किती सुटलंय ते बघा. आपण आता मध्येच खोलले, असं मी 2-3 वेळा खोलले, व्हिडिओ मोठा होणार म्हणून मी तुम्हाला दाखवत नाहीये, पण पाणी किती सुटलंय ते बघा. आता पुन्हा आपण ताट तसंच ठेवायचं, फक्त ताटावर पाणी ठेवायचं. इन केस जर समजा लागली भाजी किंवा करपली तर पटकन आपल्याकडे गरम पाणी पाहिजे, नाही तर साईडला गरम पाणी करून ठेवायचं. असं कधी होत नाही, पण असलेलं बरं. तर इथे बघा मी तुम्हाला दाखवलं दाबून की वाटाणा बऱ्यापैकी आपला हा शिजलाय, पण पुन्हा आपण झाकण ठेवूया ह्याच्यावर आणि थोडा वेळ आणखीन शिजवून घेऊया त्याला व्यवस्थित असं. तर ताटावर पाणी ठेवलंय मी, आत पाणी नाही ओतलंय भाजीमध्ये. तर असं मी सावकाश ते ताट काढते, बघा पाणी किती आहे ते. आता इथे असं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आणि मग आपण जे मालवणी वाटण वापरतो ना ते टाकायचं. तर मी असं व्यवस्थित ढवळून घेतलंय बघा. आणि इथे मी आता मीठ टाकणार आहे चवीपुरतं आणि मालवणी वाटण टाकणार आहे आणि तेही व्यवस्थित ढवळून घेणार आहे, कारण आता वाटाणा पण शिजलाय आतमधचा. आणि आपण परत अजून एक ह्याला वाफ देऊया व्यवस्थित अशी. आणि नंतर मग आपण जर तुम्हाला पाहिजे असेल तर कोथिंबीर वगैरे टाकू शकता तुम्ही, पण वाफ देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण पाणी बघूया किती राहतं त्याच्यामध्ये ते. जर जास्त पाणी वाटलं तर सुकवायची, कारण थोडी सुकी केलेली चांगली लागते ही, खूप असं पाणी पाणी उसळीसारखं नाही बरं लागत. त्याच्यामुळे आपल्याला बघूया आता पाण्याची गरज लागते का, पण मला तरी कधीच लागत नाही ही भाजी करताना. तर इथे आपण एक थेंबसुद्धा पाणी वापरत नाही आहोत. तर पुन्हा आपण झाकण ठेवणार आहोत आणि झाकण्यावर पाणी आहे, हे बघा दिसते ना, जे ठेवलंय ते आपण तसंच पाणी आहे, पण पाणी एकदा पण त्याच्यात टाकलेलं नाही आहे. आणि इतकी छान भाजी होते ना, की म्हणजे खरोखरच तुम्ही 2 भाकऱ्या 2 चपात्या नक्की खाणार. तर इथे आपली बघा मस्तपैकी केळफुलाची किंवा केळ्याच्या कोक्याची मालवणी पद्धतीने भाजी तयार झालेली आहे. मी दाखवली त्या पद्धतीने तुम्ही नक्की तयार करून बघा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तर इथे अशी आपली बघा केळफुलाची भाजी तयार. धन्यवाद.